नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित केलेल्या thank अ टीचर अभियान अंतर्गत शिक्षक कार्य गौरव सप्ताह निमित्त आज मी I S O मानांकित अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी एन पाटील सर यांची मुलाखत घेत आहे.
सर, एक शाळाबाह्य विद्यार्थी आणि राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त या इथपर्यंतचा प्रवास कसा झाला सर, आम्ही जाणून यास खूप उत्सुक आहोत.
मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली इयत्ता आठवीमध्ये शिकत होतो आणि दुर्दैवानं किंवा कोणत्या तर वाईट घटनेमुळे मी शाळेपासून बाजूला राहिलो. एक वर्ष शाळा सोडलं मी आणि शाळेच्या बाहेर गेल्यानंतर काय वाईट परिस्थिती आहे ते मी अनुभवली आणि परत दुसऱ्या वर्षी मी शाळेत आलो आणि दुसऱ्या वर्षी शाळेत आल्यानंतर मी खूप अभ्यास केला, चांगल्या पद्धतीनं मार्क मिळवले आणि याच शाळेमध्ये एकोणीसशे शहाऐंशी साली मी दहावीमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला हा विद्यार्थी आहे.
शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर तुमचा पहिला प्रयत्न कोणता होता?
शाळेत मी दोन हजार दोन साली शाळेत रुजू झालो. शाळेची गुणवत्ता वाढणं, शाळेची भौतिक सुविधा निर्माण करणं, शाळेत सुविधा सर्व सुविधा निर्माण करणे आणि मुलांच्या सगळ्या बाजूनं प्रगती व्हायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे, गुणवत्ता वाढली पाहिजे, ह्या ध्येयानं प्रेरित होऊन मी या त्यामध्ये सुरुवात केली आणि त्यानंतर गेल्या अठरा वर्षामध्ये या शाळेची गुणवत्ता पण चांगली वाढलेली आहे, त्याबरोबर शाळेची भौतिक सुविधा पण चांगली निर्माण झालेली आहेत आणि एक सांगली जिल्ह्यामध्ये एक आदर्श शाळा निर्माण होऊ शकली. याचं श्रेय मी सगळ्यांना, पालकांना, विद्यार्थ्यांना आणि त्याचबरोबर शाळेतल्या शिक्षकांना देईन.
सर, मला एक विचारायचं आहे, आपली शाळा आयएसओ कशी झाली, त्यासाठी तुम्ही काय काय केलं?
शाळा आयसो करण्यासाठी आपण अनेक भौतिक सुविधा निर्माण केल्या, लोकांचा सहभाग घेतला, शाळेचा परिसर सुशोभित केला, प्रत्येक वर्गामध्ये चाळीस इंची L E D T V बसली, ई लर्निंगची सुविधा निर्माण केली. त्याचबरोबर या परिसरामध्ये जेवढ्या जेवढ्या समाजातले लोक आहेत, पालक आहेत, माजी विद्यार्थी आहेत, सगळ्यांची मदत घेऊन लोकसहभागातून शाळेमध्ये सर्व सुविधा निर्माण केल्या. फर्निचर सगळ्या वर्गामध्ये निर्माण केलं, त्याचबरोबर सगळे वर्ग चांगले सुशोभित केले. गुणवत्ता वाढीबरोबर भौतिक सुविधा सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनं मी खूप चांगले प्रयत्न केले आणि त्याला पालकांचा, समाजाचा, शाळेच्या शिक्षकांचा चांगल्या पद्धतीनं त्यांचं सहकार्य मिळालं.
हो सर, भविष्यात सुद्धा असाच हे मिळावा अपेक्षा. इंग्रजी माध्यमाचा ओढा पालकांमध्ये प्रचंड असताना आपल्या शाळेची पटसंख्या वाढतच आहे, याचे रहस्य काय आहे?
तर इंग्रजी माध्यमाचा प्रभाव वाढत असताना सुद्धा आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या चारशे बावीस वरून आता सातशे एकसष्ट वर पोहोचलेली आहे. तर आपल्या शाळेमध्ये दोन तुकडे आहेत, एक सेमी इंग्रजी माध्यमाचे, एक मराठी माध्यमाचे. आणि स